मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील गेली कित्येक वर्ष शासनाशी झगडत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी आंतरवाली सराटी येथे पुन्हा एकदा उपोषण सुरू केले होते. त्यांना पाठिंबा दर्शवत पुणे जिल्ह्यातील शिरूर येथील सावळाराम आवारी व अनिल डांगे यांनीही शिरूर तहसील कार्यालयाच्या आवारात आमरण उपोषण सुरू केले होते. मात्र मनोज जरांगे यांनी त्यांचे आमरण उपोषण गुरुवार दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजता सोडण्याची घोषणा केल्याने शिरूर येथील कार्यकर्त्यांनीही उपोषण सोडले. शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या हस्ते तसेच शिरूर तालुक्यातील सर्व माजी सैनिकांच्या उपस्थितीत हे उपोषण सोडण्यात आले. या उपोषणाला माजी सैनिकांसह विविध पक्ष, संघटना व सर्वसामान्यांनी पाठिंबा दिलेला होता. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
अरे, तुमचं आमचं नातं काय? एक मराठा, एक मराठा.
या ठिकाणी आम्ही शिरूरला उपोषणाला बसलो होता. या ठिकाणी पत्रकारांच्यामुळे आम्हाला बसता आलं, कारण का त्यावेळेला आम्हाला या ठिकाणी बसून देत नव्हते. म्हणून सर्व उपोषणकर्त्यांना जो पाठिंबा देतात पत्रकार, सर्वप्रथम मी त्या पत्रकारांचं धन्यवाद देतो. कुठल्याही याचा असू द्या, पण सर्वच पत्रकार हे 100% उपोषणकर्त्यांना चांगली साथ देतात.
आवारी साहेब, अनिल किशोर डांगे साहेब आणि सर्व शिरूर तालुक्यातून सर्व मराठा समाज आणि सर्व ग्रामस्थ मान्यवर, आज आपल्याला कल्पना आहे की मराठ्यांचे आरक्षणाकरता सन्माननीय मनोज जरांगे साहेब उपोषणाला बसले. आज त्यांचा सहावा दिवस आहे. तर शासनाला आपण बघितलं असेल तर नॉर्मल एक हिरोला कुठल्या प्रकारचा मला वाटतं चाट लागला किंवा नाही लागला तरी पण त्याच्या पाठीमागं सगळं सरकार धावून जात आहे. परंतु आमच्या मराठा समाजाला आरक्षणाकरता जो व्यक्ती, जो मराठ्याचा योद्धा मनोज जरांगे पाटील आज सहावा दिवस आपला अन्न पाणी त्याग करून त्या ठिकाणी स्वतः म्हणजे आपल्या प्राणाची काय होण्याची चिंता न केलेली अशा मनोज जरांगे साहेबांना न्याय मिळण्याकरता किंवा मराठ्यांना आरक्षण मिळण्याकरता त्या ठिकाणी मनोज जरांगे साहेब बसले. त्या त्या गोष्टी करता सन्माननीय आवारी साहेब आणि डांगे साहेब. आणि दुसरी गोष्ट आहे की आपल्या त्या ठिकाणी आता मला वाटतं किती 50.